हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. सगळ्यांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज पूजा आहे, खूप सारी गडबड असणार आहे कामाची. स्कूलचं टायमिंगसुद्धा वेगळं आहे. आदिराजला मला सोडायला जायचं आहे, त्याच्यामुळे माझी एवढी गडबड होणार आहे. त्यामुळे मी लवकर उठले होते 6:30लाच. उठल्या उठल्या पहिली थोडीशी एक्सरसाइज केली आणि नंतर मग आली किचनमध्ये. पाणी ठेवले आंघोळीसाठी आणि थोडंसं पाणी पिण्यासाठी ठेवलेलं गरम करायला. इथे रात्रीची भांडी तशीच होती, तर ती अगोदर मांडून घेतली. पाणी जास्तच गरम झालं होतं, त्यामुळे ते थोडं थंड व्हायला ठेवलं आहे. दररोजची कामं, टिफिन असतोय, आज एक्स्ट्राचे पण थोडेसे कामं असणार आहेत. अजून मला शेंगदाणे पण भाजायचे आहेत, कारण कूट नाही आहे खिचडीसाठी. आणि हो, मला एक कमेंट आली होती की गुरुवारच्या उपवासाला खिचडी नाहीत खात, तर मी असं पहिल्यांदाच ऐकलं आहे. फळं खातात फक्त, असं काही नाही आहे. फळं पण खातात, कोणी कोणी तर वरईचा भात पण खातं, खिचडी पण खातं. पण असू द्या, ज्या त्या त्याच्या ह्याच्यावर आहे. कोणी कोणी नसेल खात, फक्त फ्रूट्सच खात असतील, त्यामुळे त्यांनी कमेंट केली असेल, असं मी नाही म्हणत काय. पण खातात खिचडी वगैरे, आमच्या इकडे तर खातात, आम्ही खायचो आणि मी आत्ता पण खिचडीच खाते. तर प्रत्येकाच्या ह्याच्यावरती आहे, ज्याच्या त्याच्या मनावरती. आणि नसतील पण कोणी कोणी खात, त्या ताई नसतील खात, त्याच्यामुळे त्यांनी केली असेल कमेंट. आणि आज ब्लॉग आपला थोडासा लेट येईल, कारण आज पण माझी थोडी गडबडच झाली आहे. स्कूल मला टायमिंग चेंज झालं आहे, त्याच्यामुळे दोघांचं पण आज टायमिंग चेंज होतं, त्याच्यामुळे थोडासा ब्लॉग लेट येईल, थोडंसं समजून घ्या. पूजेचं सामान आदल्या दिवशी आणलं आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. कसं आपल्याला सकाळी कधी पण वेळ मिळाला की पूजा मांडता येते, अगोदरच सामान आणलेलं असल्यानंतर. आणि त्याच दिवशी आणायचं म्हटलं की मग बाजारात अर्धा पाऊण तास तर आपला जातोच, खूप लेट होतो. त्यामुळे मला गेल्या गुरुवारी खूप लेट झालेला, त्याच्यामुळे मी आदल्या दिवशीच आणते. दोन्ही पण गुरुवारी आदल्या दिवशीच आणलं, पण आता कामामुळे इकडं तिकडं होऊन जातं. आणि आज तर मला पूजेला खूप लेट झालेला, एवढ्या लवकर उठूनसुद्धा. तुम्हाला पुढे कळलेत कशामुळे लेट झाला, काय झालं. तर बघा, आंघोळ वगैरे केली आणि मॉइश्चरायझर लावते मी. तर आता मी स्टार्ट केले लावायला, कारण आता चेहरा खूप माझा खराब होत चालला आहे, त्यामुळे म्हटलं काहीतरी चेहऱ्यासाठी केलंच पाहिजे. कारण आधी मी कधीच लावायचे नाही, पण आता मी स्टार्ट केले. त्यामुळे डीमार्टमधून त्या दिवशी बाजार भरताना आणलं होतं आणि सनस्क्रीन एक आणलं आहे, तर ते मी आधीला स्कूलला सोडायच्या अगोदर लावते, कारण त्याला सोडायला जाताना ऊन असतं, उन्हातून मला जावं लागतं त्यामुळे. तर केस धुतलेत मी. काही जण गुरुवारी बोलतात केस धुवायचे नसतात, लादी पुसायची नसती. आता ज्या त्याच्या ह्याच्यावर आहे. मी तर केस पण धुते, लादी पण पुसते. आता यूट्यूबला पण खूप सारे असे व्हिडिओ आहेत की गुरुवारी हे करायचं नाही, गुरुवारी ते करायचं नाही, पण प्रत्येकाच्या ह्याच्यावरती असतं, पाळणारे पाळतात, न पाळणारे नाहीत पाळत. तर मी तर केस धुते, लादी वगैरे पुसते, सगळं काही करते.
तर केस धुतल्यानंतर एकच प्रॉब्लेम असतो, सगळे केस आपल्या कपड्यांवरती इकडं तिकडं पडत असतात. तरी मी केस कधीच मोकळे नाही सोडत, कारण माझे केस खूप गळतात आणि त्यामुळे. पण मला दुकानात जायचं होतं दूध आणण्यासाठी, त्यामुळे मग मी थोडीशी मोकळी सोडलेले. आणि नंतर मी टॉवेल वगैरेच बांधते. माझी 10 मिनटातच केस सुकतात, वेळ अजिबात लागत नाही. अशी जरी मोकळी सोडली तरी 10 मिनटात लगेच सुकतात. ड्रायवर वगैरे याची काहीच गरज नाही मला पडत कधीच. तर आज 1 लिटर दूध आणलं आहे, म्हटलं जर गाजराचा हलवा बनवला तर मग असावं घरामध्ये, त्याच्यामुळे 1 लिटर दूध आणलं आहे. मी काय जास्त आणून नाही ठेवत, कारण मला शिळं दूध वगैरे आवडत नाही. जेव्हा लागेल तेव्हा दुकानातून आणता येतं लगेच. पण शिळं दूध आमच्या आणि कसं आदिराज कधी पितो नाही पित, कधी दुसराच नाश्ता करतो, मग शिल्लक राहतं, त्याच्यामुळे मग मी लागेल तसंच आणत असते. आणि मिल्कशेक जेव्हापासून हे बनवतात तेव्हापासून पण मी अर्धा लिटरच आणते, पण ते लगेच सकाळीच संपून जातं. जर संध्याकाळी लागलं तर मी लगेच दुकानातून घेऊन येते, पण एक्स्ट्राचं दूध घरी आणून नाही ठेवत मी. काय माहिती मला आवडतच नाही ते. दररोजचं दररोज आता मी दुकानातून डेलीचं अर्धा लिटर दूध आणत असते. तर खिचडीसाठी शेंगदाण्याचा कूट नव्हता, तर मग म्हटलं शेंगदाणे भाजाय ठेवावेत. दूध एका साईडला ठेवलं तापायला आणि वाटाणे सोलून घेतले आंघोळीच्या अगोदरच, कारण वाटाणा आणि बटाट्याची आज भाजी करणार आहे. काल पावटा वाटाणा असं भरपूर काय भाज्या आणलेत, गाजर पण आणलेले. बघूयात आता कसं काय संध्याकाळी मी गाजर हलवा बनवते का काय. तर म्हटलं आता पीठ मळायला घेतलं आहे आणि मला वाटाणा बटाट्याची भाजी पण आवडते आणि नेमका आज माझा उपवास आणि आज मी बनवते. तर राहिली संध्याकाळच्याला तर नक्कीच खाणार मी. तर काल फ्रूटचा बॉक्स आणलेला मावस भावाने, तर खूप सारे फ्रूट्स होते आणि आज गुरुवार, त्याच्यामुळे मी बऱ्याच जणांना 5-5 फळं देऊन टाकले, कारण एवढे फ्रूट्स तर आम्ही काय खाणार नव्हतो. आणि म्हटलं गुरुवारपणे लोकांना म्हणजे विकत आणतात, तर चला आपल्या घरी आलेत तर मग द्यावीत 5-5 फळं निदान. मग 2-3 जणांना दिले मी इथं 5-5 फळं, जे जे गुरुवार करतात त्यांना. तर इथे वाटाणा बटाट्याची भाजी पण रेडी झाली. तर दररोजच्या प्रमाणे सकाळची गडबड, टिफिन आहे ते नाश्ता त्या दोघांचं उरकायचं. इथे चहा ठेवलेला मी, कारण ब्रेड होते त्याच्यामुळे ही दोघं पण ब्रेड खातील म्हणून. तर दूध सगळं ओतलं, थोडंसं राहिलेलं ते शिळं आणि त्याची साय वगैरे असते ती कोणी खात नाही आमच्यात, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकते. ते सगळं खंगळून मग चहात ओतलं. आणि मिल्कशेक बनवायचा असतो, ते बदाम वगैरे सोलावे लागतात. खूप गडबड, म्हणजे एवढी माझी गडबड होती ना सकाळची, किती पण तुम्ही लवकर उठा, काय माहीत कसं काय मला लेटच होतो. आणि ज्या दिवशी मी लवकर उठेन ना त्या दिवशी हमखास मला लेट होतच होतो. ज्या दिवशी मी ठरवते की लवकर उठून लवकर कामं करायची, पण तसं कधी होतच नाही. तर इथे आता ब्रेड मी गरम करते, कारण चहाबरोबर असे गरम करून ब्रेड खाल्लेले खूप मस्त लागतात. कडक करायचे, तूप टाका किंवा बटर टाका. इथे आता मी तूप टाकलं आहे, तूप टाकून मस्त कडकडीत करायचे, गरम करायचे आणि चहाबरोबर खायचे. तर ह्या दोघांना आता चहा गाळून त्यांना नाश्ता करायला देते, कारण त्यांना आदिराजला जायचं आहे स्कूलला, आराध्याला ट्युशनला जायचं आहे, त्यामुळे त्यांचं आधी उरकून देते. साहेब गेले तर आंघोळीला, परत ते आले बाहेर की लगेच त्यांना नाश्ता द्यावा लागतो. एवढी गडबड होती ना माझी की मला अक्षरशः काहीच सुचत नाही.
तर एवढ्या दिवस व्हिडिओ का आले नाहीत त्याचं कारण बघा, राउटर आमचा खराब झालेला, म्हणजे वायफाय बंद होता आणि वॉरंटीमध्ये होता, तर तो दुरुस्त करायला दिला, पण त्याला 15-20 दिवस लागणार असं सांगितलं. आणि यांचं कसं काम घरी पण आल्यानंतर असतं, कॉल्स वगैरे येत असतात, पेमेंट वगैरे करायचं असतं, त्यामुळे आम्ही राउटर नवीन बसवला आहे आणि आता वायफाय चालू झाला आहे.
तर झालेले आहेत 12:35 आणि आता मी जाते आधीला आणाय. 1 वाजता सुटणार आहे तो. तर अजून पूजा मांडायचे, कपडे भांडी पण तसेच पडले, तेवढी माझी गडबड झाली आहे ना आज. तर देवपूजा सकाळीच केली आहे, फक्त पूजा मांडायची आणि बाकीचं काम आवरायचं आहे. तर हा वाला ड्रेस घातला, आता आल्यानंतर परत साडी घालायची पूजेच्या टायमिंगला, वैताग नुसतं सारखं बदला, हे बदला ते बदला. तर चला आधीला घेऊन येते आणि नंतर आता बाकीचं काम आलेलं करते.
जेव्हा आपल्याला सोडायचं असतं ना स्कूलला लय वैताग येतो, कारण वेळ तर वाया जातोच आणि पैसे पण जातात. व्हॅनवाले काय करतात, त्यांना दुसऱ्या मुलांचे असतं आणि स्कूलवाल्याने टायमिंग चेंज केलं ना की आपल्याला सांगतात की सोडा आणा. आणि सोडायचं आणायचं म्हणलं ना तर हमखास रिक्षाने 200 रुपये तर जातात जातात. सोडायचं म्हणलं तर 100 रुपये, असे जायला 50 रुपये, यायला 50 रुपये, असे एका टायमिंगचे 100 आणि घ्यायला पण जायचं म्हटल्यानंतर ते 100, असे 200 रुपये जातात. खूप वैताग येतो.
1:15 वाजलाय, 1:15 वाजून 5 मिनटं झाले ते. एवढा कंटाळा आला ना, थोडं जरी बाहेर गेलं ना उन्हात नको वाटतं घरी आल्यावर. तर अजून भांडी आहेत, कपडे आहेत, आणखी पूजा मांडायची आहे. नादिराजा आल्या आल्या गेला बाहेर खेळायला, कपडे पण नाही चेंज केली, केस ओले येते, बांधूनच होते सकाळपासून. तर चला आता लागते कामाला आणि सगळं काम झाल्यानंतरच पूजा मांडते, कारण आता 1:30 वाजलाय.
तर सकाळी 6:30 उठून उपयोग आहे का काय माझा बघा बरं. पूजा पण नाही मांडायची झाली, फक्त एकच टायमिंगला आदिराजला सोडायचं होतं, जाताना व्हॅन होती आणि येताना फक्त आणायचं होतं, तरी पण एवढी गडबड झाली आणि लवकर उठून पण काय फायदा नाही झाला, पूजा तर लवकर मांडता आलीच नाही. तर सगळा पसारा तसाच होता, आदिराजला घेऊन आले आणि त्याच्यानंतर आता किचनवरचा सगळा पसारा आवरून भांडी घासून कपडे धुवून मग नंतरच मी पूजा मांडणार आहे. तर अगोदर साडी नेसावी लागेल. आणि काय होतं ना की जायला पाऊण तास तरी लागतोच, कारण 3 सिग्नल आहेत. पहिला जर सिग्नल लागला तर हमखास पुढचे पण 2 सिग्नल लागतातच आणि मग काय अर्धा तासाचा पाऊण तास होऊन जातो. आणि व्हॅनवाल्यांचं असं आहे की महिन्याचे पैसे घेतात, पण असं काय असेल तर मग कमी वगैरे करत नाही, त्यांचं जे ठरलेलं आहे ते घेतातच. आणि असे पण आपले कितीतरी म्हणजे वेळा असे रिक्षाने वगैरे सोडायचं टायमिंग चेंज असेल तर खूप पैसे जातात, त्यामुळे खूप महागात पडतं. पण काय करणार आता, करावं तर लागतंच.
तसे व्हॅनवाल्यांचे ठरलेले जे पैसे असतात मे महिन्यापर्यंत ते घेतातच. आणि स्कूल जरी नसेल काय असेल तरी मे महिन्यापर्यंत त्यांचे ठरलेले पैसे असतात ते घेतातच ती लोकं. आणि सुट्ट्या वगैरे असतात, कितीतरी सुट्ट्या असतात दिवाळीच्या म्हणा, ख्रिसमसच्या आहे ते, त्याच्यातले अजिबात पैसे कट करत नाही, ते आपण महिन्याचे फुल पैसे ते लोकं घेतात. तर मी आता यांना खूप दिवस झालं म्हणते की मला स्कूटी घेऊन द्या, मी दोघांना पण सोडायला जाईन, पण हे काय मनावरच घेणं झाले ती. कारण कसं खूप सुट्ट्या आणि होतात आणि खूप आपले पैसे वाचतील. व्हॅनवाल्यांचं कसं ठरलेले पैसे महिन्याचे महिन्याला द्यावेच लागतात. तर मनी प्लांट मी लावलेला बघितलं ना काय अवस्था झाली, खिडकीच्या इथे ठेवलेला आणि आदिराजने का कुणी ना एकदा खूप छान आलेला, ग्रो झालेला, कधीच माझा येत नाही, हा छान आलेला. आणि आदिराजने एकदा खिडकी लावताना त्याला असा चेंबवलाच, मग तो मधूनच तुटला, म्हणजे तुटला म्हणजे तिथेच तो सुकायला लागला. तर आज मी त्याचं पाणी चेंज करणार होते, तर त्याचे सुकलेल्या फांद्या वगैरे सगळं मग काढून टाकलं आणि त्याची जागा पण चेंज केली. आता या खिडकीत ठेवला आहे कारण खूप छोटासा राहिला आहे तो. आता म्हटलं बघूया आला तर आला, असा पण मला दुसरा लावायचाच आहे. आता कोणाचा तरी चोरून आणावा लागेल आणि मग लावावा लागेल, बघूया. तर मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार चालू झालं ना की गावाकडची आठवण येते, कारण गावाकडं मस्त असा हळदीच्या कडेला लावलेला पावटा असायचा, मेथीची भाजी लसणातली आणि मग छान कॉम्बिनेशन. सगळेजण काय गुरुवारचे बहुतेक घरात पावट्याची आमटी, मेथीची भाजी असंच काहीतरी असायचं आणि छान वाटायचं. ज्या दिवशी गुरुवार आहे त्या दिवशी शेतातनं रानातनं आणायच्या शेंगा पावट्याच्या, मेथी आणायची आणि मस्त असं बनवायचं. तर त्याचीच मला आज आठवण झाली, कारण मी पण संध्याकाळी पावट्याची आमटी आणि मेथीची भाजीच करणार आहे. तर जोपर्यंत पावट्याचा सीझन आहे तोपर्यंत एकदा ना एकदा का होईना मसाले भात व्हायचाच, तो पण रानामध्ये, आणि एवढा भारी लागायचा ना मसाले भात, खूप छान लागतो पावट्याचा रानातला मसाले भात. तर खूप मिस करते मी आणि मला खूप आज आठवण येत होती. तर 3:30 3:45 वाजले बघा मला साडी वगैरे नेसून पूजा मांडायला. मग घेतली पूजा मांडायला आणि आदिराज बाग घरीच होता, त्याच्यामुळे तो पण एक वैताग देत होता. तो घरी असला ना की लय वैताग देतो, अजिबात एका जागेवर बसत नाही, सारखा बाहेर पळत होता. आणि दुपारची माणसं झोपलेली असतात ना, कालवा करून देत नाहीत आणि तो काय ऐकत नव्हता, हाला खेळायला मोकळंच झालेलं. मग काय त्याला सारखा आण, हे कर ते कर. आणि मी साडी नेसली म्हणून त्याच्यामध्येच ठरलं की आता मी पण नवीन कपडे घालणार म्हणून ओरडत होता. मी म्हटलेलं नको घालू, तरी पण त्याचं चाललेलं, उघडाच बसलेला किती वेळ कपडे काढून आणि मला पूजाच मांडून देत नव्हता. म्हटला तू नवीन साडी घातली मग मी पण घालणार. तर इथे बघा शेवटी त्यानं हा ही वाली जीन्स आणि हा वाला शर्ट घातला आणि हिरो बनून त्याला घड्याळ पण घालायचं होतं, कुठं निघालेलं शायनिंग माराय काय माहिती. तर मला म्हटलं घड्याळच घाल, घड्याळच घाल. मी म्हटलं अरे पूजा करते, तरी पण नाही, मला घड्याळच आधी घाल. तर मग म्हटलं हा काय शांत बसणार नाही, ह्याला आधी घड्याळ घालून द्यावं. तर त्याचं घड्याळच बसत नव्हतं, ते होल एकदम बारीक बारीक केलेलं त्या घड्याळवाल्याने, त्याच्यामुळं त्याच्यात व्यवस्थित बसत नव्हतं. किती वेळ दिला तरी काय ते बसेनाच. मग त्याला म्हटलं जा बाहेर, नको घड्याळ घालू, कुठं निघालायस.
मग त्याचं त्याचंच चाललेलं काहीतरी करायचं. मग त्यानं काढून ठेवलं का काय केलं काय माहिती. मी लागली आपली पूजा करायला. आणि मला मध्ये मध्ये असं कुणी काय केलं ना की मी विसरते पण आणि मग मला राग पण येतो. तर ही वाली साधी साडी घातलेली मी, जी की हलकी फुलकी आहे. काटापदराच्या लय साड्या आहेत पण काय व्यवस्थित नेसायला पण येत नाहीत चापून चुपून, आणि मग त्यांना काम पण करता येत नाही. हलक्या फुलक्या असल्यानंतर मग बरं पडतं काम वगैरे करायला, त्याच्यामुळे ही साडी नेसली. आता 4 गुरुवारी एक एक साड्या नेसायच्या, तेवढ्याच नेसून तरी होतील, नाहीतर कशाला आपण नेसतोय सणावाराशिवाय. आणि रात्री सामान आणलेलं पूजेचं सगळं आणि गजराच नाही आणला मी, कारण व्यवस्थितच नव्हता, सुकले सुकलेलाच होता. तर म्हटलं उद्या बघूया, एखादी फेरी मारीन आणि मग आणेन, पण कशाचं मला टाईमच नाही भेटला. बघितलं ना माझी किती गडबड झाली, त्यामुळे मग काय आज गजरा वगैरे काय नव्हता. नंतर रांगोळी वगैरे काढली आणि म्हटलं आता वेळ झाला आहे तर आता पुस्तक पण आत्ताच वाचावं, संध्याकाळी वेळ तेवढाच वाचल, फक्त आरती संध्याकाळी सगळे असल्यानंतर करावी. आणि पुस्तक वाचायला घेतलं मी आणि आदिराज झोपून गेला, कारण त्याला मी बराच वेळ म्हणत होते झोपून घे झोपून घे, पण तो काय झोपतच नव्हता. आणि नेमकं पुस्तक वाचायचं बाप्पा करायचं म्हटलं आणि तो नेमका झोपून गेला. मग काय एकटीनं पुस्तक वगैरे वाचलं. आरती तर अशी ना तशी मी संध्याकाळीच करणार होते. तर बघा बऱ्याच पुस्तकात तुम्ही बघू शकता अगदी शॉर्टकटमध्ये दिली आहे कथा, खूप म्हणजे खूप शॉर्टकट केलेला आहे. तर मी गेल्या वेळेस वाचलेली ती वेगळीच होती कथा, ह्या पुस्तकातली वाचली तर वेगळीच होती. आणि आरतीसुद्धा काय काय पुस्तकात ना एकदम 2-3च त्याची कडवे दिलेली आहेत, 5 कडवे आहे ती आरतीची पण. पण मी काल जे पुस्तक वाचलं ना त्याच्यामध्ये 3च होती. आणि सगळी मुली पण आराध्या आलेली मैत्रिणी घेऊन म्हणली आरती करायला मम्मी सगळ्या माझ्या मैत्रिणींना बोलवते. मग बोलवलेलं तिनं, पण मी आरती म्हणायला जे पुस्तक घेतलं त्याच्यामध्ये फक्त 3च कडवी होती. आणि मग मी म्हटलं असं कसं लगेच कशी आरती झाली. आणि त्या पोरी पण म्हणायला लागल्या काकी लगेच कशी आरती झाली तुमची. त्यांना वाटलं मी कथा वगैरे वाचीन, पण त्यांना म्हटलं अगं मी दुपारीच वाचलेलं आहे पुस्तक, फक्त आरती करायची आहे, पण 3च कडवी होती. मी पण आश्चर्यचकित झाले. मग दुसरं पुस्तक चेक केली तर मग शॉर्टकटमध्ये भरपूर कथा पण दिली आहे आणि ते आरती पण अर्धीच दिलेली आहे. तर जुनी पुस्तकं होती ना ती एकदम भारी होती, कथा पण अगदी 2-4 पानं होती मला वाटतंय, आणि आरती पण होती. पण आता नवीन नवीन जी पुस्तकं निघालेत ना त्याच्यामध्ये लयच शॉर्टकटमध्ये द्यायला लागलेत ती लोकं. तर तुम्हाला असा अनुभव आलाय का नाही मला नक्की सांगा. मला तर गेल्या वर्षीपासून मला हा अनुभव आलाय, पण मी म्हणते म्हणते म्हणेन, पण भरपूर आता नवीन नवीन पुस्तकं निघालेत ना एकदम शॉर्टकटमध्ये दिलेली आहे कथा त्याच्यातली. आरतीचं एक जाऊ द्या, आरती आहे, पण कथा ही शॉर्टकटमध्येच आहे. तुम्ही नीट बघा. आपली जुनी जी पुस्तकं होती ना त्याच्यामध्ये अगदी 4 ते 5 पानांची कथा होती अगदी सविस्तर, आणि आता सगळी शॉर्टकटमध्ये दिली आहे.
ही दैत्य परिस्थिती बघून मला दैन्य परिस्थिती बघून मला दया आली व मी तिला सुख समृद्धी धनसंपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मी सांगितल्याप्रमाणे तिने ते महालक्ष्मी व्रत केले. श्री महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व त्यामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर धनधान्य, समृद्धी व संततीने भरले आणि चोहीकडे आनंदी आनंद झाला. तर वाजलेत बघा 5:30, 5:30 वाजलेत आणि मी रील्स काढत बसलेले, त्यामुळे वेळ झाला. आता कराय घेतली. इकडे बघा, पावट्याच्या शेंगा, पावट्याची आमटी करणार आहे आज. पावट्याच्या शेंगा सोलायच्यात, मेथीची भाजी निवडायची. आता भाज्या पटापट निवडून घेते आणि स्वयंपाकाला लागते पटकन. आज काय पुस्तक वाचले त्यामुळे मग फक्त आरतीच करायची, मग पटापट स्वयंपाक बनवते. तर असंच कंटिन्यू राहा. आज बघूया काय काय बनवते गोडमध्ये. गाजर तर आणलेत काल बाजारामध्ये मी, पण बघूया आता हलवा बनवते का दुसरं काय बनवायचं बघू. गुलाबजाम आहेतच असं तसं घरात, बघूया कसं काय होतंय. तर कंटिन्यू राहा असंच. जरी रेग्युलर घरी वगैरे साडी नेसत नसले तरी पण मला साडीवर काम करायची सवय आहे. फक्त साडी हलकी फुलकी पाहिजे. जास्त काठाची वगैरे जड साडी म्हणलं ना की मग काम वगैरे करायला थोडंसं पटपट होत नाही. तशी मला सवय आहे, असं नाही की साडी नेसल्यावरती मला काम वगैरे करता येत नाही. मी पूर्ण दिवस पण ठेवते साडी, पूर्ण दिवस ठेवून काम करता येतं मला. फक्त एवढंच आहे की मग जेवायच्या अगोदर मी साडी काढते, कारण मला असं जमतच नाही. मला फ्री कपडे लागतात जेवायच्या अगोदर किंवा मग झोपायच्या अगोदर. गाऊन म्हणा किंवा टी शर्ट पॅन्ट असंच घालायला लागतं मला, नाहीतर मग जेवणच जात नाही. पोटाला असं टाईट टाईट खूप वाटतं, त्याच्यामुळं मग मी चेंज करते आणि नंतरच जेवते. तुम्ही ह्याच्या आधी पण व्हिडिओमध्ये बघितलं असेल, दिवसभर जरी मी लेगिन्स टॉप वगैरे काही जरी घातलं तरी जेवणाच्या अगोदर मी चेंज करतेच, मग गाऊन किंवा टी शर्ट पॅन्ट घालते. मला सवयच लागली आहे. तर बघा 9:30 वाजलेत, हे काय आले नाहीत, त्यामुळं आम्ही बसले जेवाय. मी उपवास सोडाय घेतला कारण भूक लागली. कपडे चेंज केलेत, मला काय जमत नाही साडीत म्हणून. आणि हे बघा दोघं नीट बस आराध्य जेवाय. तर आता जेवायला काय काय केलंय दाखवते. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. उद्या भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. आता दाखवते तुम्हाला काय केलंय जेवायला आज. तर बघा जेवणामध्ये चपाती मी तर सकाळचीच घेतली आहे शिळी, कारण शिल्लक राहिलेली. सकाळी बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवलेली, वाटाण्याची बटाट्याची भाजी. ही काय आधी मेथी भात, पावट्याची आमटी आणि गुलाबजाम असा आजच्या जेवणाचा मेनू आहे. आम्ही जेवतोय, या तुम्ही पण सगळे जेवायला.